सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न शब्द छोटासा पण अर्थ महासागरा एवढा. दोन जीवाचं मिलन, दोन कुटुंबाची भेट, दोन स्वप्नाची जुळणी. मंगलाष्टकाचा स्वर हवेत तरंगू लागतो, पावलं पुढे सरकतात, हातात हात गुंफले जातात आणि त्या क्षणी नवदाम्पत्याच्या दोन्ही बाजूला शांत पण दृढतेने उभं राहणारं नातं असतं करवलीचं. ही भूमिका फक्त सोबत राहणं नाही, ही आहे आयुष्यभरासाठी साथ देणाऱ्या नात्याची पहिली सावली. आज आपण जाणून घेणार आहोत का असतं लग्नातील वर करवली आणि वधू करवलीचं खरं महत्त्व आणि का म्हणतात लग्नाला करवली नसणं म्हणजे पानावर पुरणाची कमतरता. चला तर परंपरेची, भावनेची आणि नात्यांची ही सुंदर सफर सुरू करूया. पुराणात विवाहाचं सामान्य महत्त्व आणि देवकथामधील विवाहकथा असतात, पण करवली आणि वर करवली याचा काही खास उल्लेख पुराणामध्ये नाही आहे, स्पष्ट लिहिलेलं नाही आहे. पण काय समाज परंपरेचा भाग, लोकपरंपरा आणि कुटुंबाची रीत आणि ग्रहसंस्काराच्या नियमानुसार विकसित झालेली लोकपरंपरा म्हणजे करवली आहे. विवाह हा केवळ विधीचा समारंभ नाही आहे, हा आहे दोन हृदयांना आधार देणारा, दोन आत्म्यांना जोडणारा संस्कार. नवदाम्पत्य एकमेकाच्या हातात हात धरतात, पण संस्काराची पहिली पायरी ते एकटे चढत नाहीत. त्या पहिल्या पावलाच्या सावलीत करवली असते, उभी, शांत, स्थिर आणि साक्षीदार. बऱ्याच ठिकाणी आपल्याला करवली ही बहीण असते, वराची बहीण किंवा वधूची बहीण ही करवली असते. समजा आपल्याला एखाद्याला बहीण नसली तर चुलत बहीण, मामे बहीण, मावस बहीण, मावशीची मुलगी किंवा आता कोणीच नसलं तर मैत्रीण किंवा सखी करवली म्हणून उभी राहू शकते. करवलीच्या हातात हातवा असतो आणि वर करवलीच्या ला वराच्या पाठीमागे सुद्धा करवली असते, वराची करवली, आणि वधूच्या पाठीमागे सुद्धा वधूची करवली असते, तिच्या हातात हातवा असतो आणि तिला मानपान सुद्धा असतो लग्नामध्ये. दोन्हीकडे वर करवलीचा आणि वधू करवलीचा दोन्हीचाही मानपान असतो. आपल्याला प्रश्न पडतो, बहीणच का करवली असते, कारण काय याचं? तर कारण काय आहे, भावनिक जवळीक. बहिणीकडून वर वधूला जास्त मानसिक साथ मिळते, विश्वासाचं नातं मिळतं. लग्नातील जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी बहीण आदर्श आणि आधार आणि सुरक्षितता वाटते. वधू जेव्हा नर्वस असते किंवा आता वधूला दुसऱ्या घरामध्ये पाऊल ठेवायचं असतं लग्न झाल्यानंतर, मग थोडंसं नर्वसता असते, तेव्हा बहिणीची मिठी सर्वात मोठी आधार मानलेला जाते. परंपरा आणि विशेषतः महाराष्ट्रात वधूच्या बाजूला सखी बहीण आपली उभी राहते, म्हणजे काय, एक आधार असतो.
बहिणीसोबत नात्यांचा आशीर्वाद असतो, लग्न शुभ होतो असंही भावना आहे. थोडक्यात काय, बहीण करवली असेल लग्नात घराची ऊब, प्रेम आणि साथ वाढते. म्हणूनच बहीण करवली म्हणून उभी राहणं ही परंपरा अधिक जिवंत वाटते. करवली बहीण म्हणजे काय, सोबत तर आहेच आहे, त्यासोबतच आपल्याला काय आयुष्याचा नव्या अध्यायाची पहिली ताकद पण असते. लग्नामध्ये वर करवली आणि वधू करवली यांचे काय महत्त्व असते ते आपण जाणून घेऊयात. पारंपरिक भूमिकामध्ये लग्न वर वधू हे मुख्य पात्र असतात, पण सर्व विधी सांभाळणं त्यांना शक्य नसतं. म्हणून करवलीचा आधार वर आणि वधू याचं दोन्हीच्या वतीनं ती विधी पूर्ण करण्यास मदत करतो. त्याच्यानंतरचं आपण महत्त्व काय आहे की जुनी मान्यता आहे की लग्नाच्या वेळी नवरदेव नवदाम्पत्याभोवती शुभ ऊर्जा निर्माण करावी, त्यांना वाईट नजरेपासून अडथळ्यापासून संरक्षण व्हावे, म्हणून करवली ही नवदाम्पत्याच्या बाजूने उभी राहते. मनोबल, साथ, शुभेच्छामुळं. काही विधीमध्ये काय होते, वर वधू थेट सहभाग घेऊ शकत नाही, तेव्हा करवली धर्मानुसार ते कर्तव्य पार पाडते. आता उदाहरणार्थ मंगलाष्टकाच्या वेळी, मंत्रोच्चाराच्या वेळी किंवा अजून काही असे विधी असतात तेव्हा ते करवलीची मदत होत जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जोडप्याच्या नवजीवनाची साक्ष. लग्न म्हणजे दोन व्यक्तीचा नव्हे, दोन कुटुंबाचा मिलाप असतो. करवली ह्या मिलनाचा साक्षीदार बनते. यातून संदेशसुद्धा मिळतो की नवदाम्पत्य एकटे नाही, त्यांच्यासोबत आप्त, नातेसंबंध आणि प्रेमाची मजबूत साखळीसुद्धा आहे. विवाहाच्या पवित्र क्षणी वर करवली आणि वधू करवली हे नवदाम्पत्याच्या आयुष्यामध्ये साथ देणाऱ्या नात्याचे पहिले रक्षणकर्ते असतात. म्हणजेच काय की करवली म्हणजे काय, विश्वासू प्रतिनिधी, नात्यांची ताकद. आणि करवलीचं उभं राहणं म्हणजे काय, तुम्ही नव्या जीवनामध्ये एकटे नाहीत, नाती तुमच्यासोबत आहेत, म्हणजे आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहेत. करवली शुभेच्छांचे कवच बनून उभे राहते. करवली लग्नाचा जिवंत साक्षीदार असते. करवली म्हणजे काय, नवदाम्पत्याच्या जीवनाच्या पहिल्या पावलांना साथ देणारी ताकद, साक्ष आणि शुभेच्छाचा आधारस्तंभ. विवाहातील अनेक छोटे मोठे क्षण असतात किंवा वस्त्र नीट करणं, दागिना सरकावणं, वेणी साधणं, पगडी नीट बनवणं वर नवरदेवाची, एखाद्या वेळेस थोडंसं कुंकू थोडंसं नवरीला लागण्यात आलं जास्तीचं तर ते व्यवस्थित नीट करणं, ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या कृतीमध्ये करवलीचं ममत्व, आधार आणि हे करवली करत असते त्याच्यामध्ये हे तिचा आधार, ममत्व, मैत्री दिसते.
मंत्रोच्चार सुरू असतो, लोकांची नजर वर-वधूवर असते, पण जबाबदारीची नजर करवलीकडे असते. अशा अनेक क्षणी करवली मनातच सांगते, जा, तू धीर धर, मी आहे तुझ्या पाठीशी. ही परंपरा, हे नाते, ही साथ फक्त आपल्या मनापुरती नाही, जगभर पोहोचली पाहिजे. तुम्हालाही आपल्या संस्कृतीचा अभिमान असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नात्यांची ही भावना जगभर पोहोचू द्या. करवलीची साथ फक्त लग्नाच्या दिवशीच नसते, ती आठवणीमध्ये, भावनामध्ये आणि नात्यांच्या धाग्यामध्ये जिवंत राहते. ही परंपरा, ही संस्कृती, हा अभिमान आपल्या घरातून उठून जगभर पोहोचू दे, कारण नाती जपली तरच संस्कृती जिवंत राहते. जय परंपरा, जय संस्कार, जय नाती.